आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगाव परिषद वर्धापन दिनाची जय्यत तयारी. समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट उपस्थित राहणार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक चळवळीची सुरुवात माणगाव येथे या अस्पृश्य परिषदेने झाले. या परिषदेचे अध्यक्ष राजर्षी शाहू महाराज होते. आज या परिषदेला 21 मार्च 2025 रोजी 105 वर्ष पूर्ण होत आहेत. सन्मान भूमी माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे सामाजिक न्याय विभाग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने माणगाव परिषदेचा 105वा वर्धापन दिन अनेक चांगल्या उपक्रमाने साजरा करण्याचे नियोजन केले जात आहे. या भव्यदिव्य सोहळ्याच्या नियोजनाकरिता बार्टीचे महासंचालक माननीय सुनील वारे, कोल्हापूर सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त माननीय सचिन साळे, लोकप्रिय आमदार दलित मित्र अशोकराव माने, तसेच बार्टी सामाजिक न्याय विभाग अधिकारी, माणगावातील सर्व आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते, माणगाव ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य यांची बैठक क्रांतिबा ज्योतिबा फुले सभागृहात संपन्न झाले. या परिषदेचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र शासनाचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय नामदार श्री संजय शिरसाट साहेब, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा, तसेच माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, तसेच या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमदार डॉक्टर अशोकराव माने असणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने, खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, आमदार विनय कोरे, आमदार राजेंद्र पाटील, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अमोल महाडिक, आमदार राहुल आवाडे, माननीय जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महापालिका आयुक्त माननीय मंजुलक्ष्मी, माणगाव सरपंच राजू मगदूम हे उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमामध्ये माननीय नामदार श्री संजय शिरसाट यांच्या हस्ते या कार्यक्रमाला येणाऱ्या भीम अनुयायी या अभ्यागतांना भोजनदान करण्यात येणार आहे. तसेच लंडन हाऊस होलोग्राफी शो, पुस्तक स्टॉल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुक्काम केलेली जुनी शाळा इमारत इत्यादी ठिकाणी भेट देणार आहेत. यावेळी वरील मान्यवर अभिवादन सभेत संबोधित करतील. याच परिषदेत संध्याकाळी सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध बनकर यांचा गाण्याचा व शाहीर राजेंद्र कांबळे यांच्या शहरी जलसा या भव्य कार्यक्रम होणार आहे. या नियोजन बैठकीचे स्वागत व प्रास्ताविक समाजभूषण अनिल कांबळे यांनी केले. या बैठकीस ग्रामपंचायत माणगावच्या वतीने उमेश जोग, अख्तर हुसेन भालदार, तसेच बौद्ध समाजाच्या वतीने नंदकुमार शिंदे, सुंदर कांबळे, मुरलीधर कांबळे, पत्रकार शिरीष मधाळे, नाना बिराजे, भिकाजी शिंगे, शामराव कांबळे, पेंटर बाबासाहेब संधी, मधुकर माणगावकर, बत्तास कामत, बाबासो कांबळे, अविनाश माने, नितीन गवळी, वसंत कांबळे, दीपक भोसले, सुहास राजमाने, धनंजय टारे, राकेश खोंद्रे, माजी नगराध्यक्ष पेठ वडगाव मोहन माळी इत्यादी उपस्थित होते. नंदकुमार शिंदे यांनी आभार मानले. SM Marathi न्यूजसाठी श्रीधन मधाळे.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माणगाव परिषदेला 105 वर्षे पूर्ण झाली. त्यानिमित्तानं माणगाव येथे बार्टीच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये मानवंदना देण्यासाठी आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण माणगाव येथे साजरा करतो आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री माननीय शिरसाट साहेब इथे येणार आहेत आणि त्या अनुषंगानं या समारंभाच्या निमित्तानं आपल्याला माणगावची परिषद झाली, त्या परिषदेच्या माध्यमातून जे आपल्याला येत्या वर्षामध्ये पूर्ण पद्धतीनं या गावात किंवा या भागामध्ये राज्यानं देशाने बघावं अशा पद्धतीचा आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक करायचं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी राजर्षी छत्रपती शाहू महाराज या दोघांच्या माध्यमातून जी माणगाव परिषद झाली होती, त्याचा 105वा वर्धापन दिन सोहळा 21-22 मार्च रोजी माणगाव इथं साजरा होत आहे. आणि त्याच्याच अनुषंगानं आताच आदरणीय मानेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणखीन आपले राज्याचे मंत्री महोदय शिरसाट साहेब यांच्या निर्देशानुसार आताच इथं आपण एक तयारीची बैठक ऑर्गनाईज केली होती. त्याचाच एक भाग म्हणून आपण 21 तारखेला इथं बार्टीच्या माध्यमातून एक पुस्तकांचा स्टॉल असणार आहे. माननीय मंत्री महोदय स्वतः इथं येणार आहेत. आणखीन अभिवादन करून येथील जे लंडन हाऊस आहे, तक्क्या आहे की जिथं ही परिषद झाली होती, त्या विशिष्ट ठिकाणांना ते स्वतः भेट देणार आहेत. आणखीन आपण अनुयायांच्यासाठी बार्टीच्या माध्यमातून भोजनाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. तसेच ठिकठिकाणी आपण नेहमीप्रमाणे बार्टीचा जो बुक स्टॉल असतो तो बुक स्टॉलसुद्धा इथं आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि या बुक स्टॉलवर 15% दरानं कन्सेशननं आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचीच आणि तसेच इतर महापुरुषांची जी पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, ते ग्रंथ सर्वसामान्यांच्यासाठी आणि अनुयायांच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याच्यामध्ये अनेक अशी BC Kamble साहेबांचं बाबासाहेबांचं चरित्र असेल, खैरमोडे साहेबांचं बाबासाहेबांचं चरित्र असेल किंवा बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेलं बुद्धा अँड his Dhamma अशी अनेक ग्रंथ सर्वसामान्य माणसांना आणि अनुयायांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि त्याचा सर्वांनी फायदा करून घ्यावा अशी माझी सर्वांनाच विनंती आहे आणि अधिकाधिक संख्येनं सर्व अनुयायांनी आणि बाबासाहेबांच्या मतावर चालणाऱ्या आपल्या चळवळीतील कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून या समारंभाला यशस्वी करावं अशी मी विनंती करतो. जय भीम. Thank you very much.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.